शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो की मध्य भारताच्या दिशेने एक WDचं वातावरण सरकतं आहे आणि हेच आता मध्य प्रदेश, छत्तीसगड, महाराष्ट्राच्या काही भागामध्ये वातावरण निर्मिती करणार आहे. आपण जर या धावत्या उपग्रही छायाचित्रामध्ये बघितलं तर WDचा प्रभाव मध्य भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे आणि यातूनच गुजरातच्या काही भागामध्ये, मध्य प्रदेशच्या काही भागामध्ये, छत्तीसगडच्या काही भागामध्ये, महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पावसाची निर्मिती होण्याची शक्यता आहे. सध्या तरी महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण GFS मॉडेलने दाखवलेलं नाही आणि जवळपास ते 10 तारखेपर्यंत नाही. 10 तारखेला पुन्हा एकदा जो प्रभाव आहे विदर्भामध्ये तो आता हलक्या स्वरूपात दाखवला आहे. 11 तारखेला मात्र त्याचा प्रभाव मराठवाडा, विदर्भात असण्याची शक्यता आहे. थोडं 12 तारखेला याचा प्रभाव राहील असं GFS मॉडेलचा अंदाज कायम आहे. नंतर उत्तर पूर्व भागात ते सरकणार आहे. या वातावरणाचा प्रभाव 15 तारखेलाही महाराष्ट्राच्या खास करून काही भागात दाखवला जातो आहे. त्यानंतर मात्र केवळ ढगाळ परिस्थिती राहील. 10 तारखेपर्यंत महाराष्ट्रात किंवा भारतात फारसं पावसाळी वातावरण नाही. मात्र 10 तारखेला थोडी ढगाळ वातावरण विदर्भात असेल. पावसाच्या स्वरूपात थोडं 11 तारखेला वातावरण तयार होईल. 12 तारखेला मात्र त्याचा प्रभाव कमजोर होऊन ते उत्तरेला सरकेल आणि साधारण 14 तारखेला त्याचा WDमध्ये रूपांतर होईल. नंतर त्याचा प्रभाव संपण्याची शक्यता आहे. 15 तारखेपासून 22 तारखेपर्यंत उत्तर भारतात WD राहतील, हलक्या स्वरूपात त्यांचा प्रवाह चालू राहील, परंतु मोठ्या पावसाचं कुठलंही वातावरण महाराष्ट्रात असणार नाही असं स्कायमेटचा अंदाज आहे. ECMWF मॉडेलचा आपण अंदाज घेणार आहोत. 10 तारखेला विदर्भामध्ये थोडं ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भामध्ये ECMWF मॉडेलने पाऊस सांगितला आहे, मात्र केवळ गडचिरोली, गोंदिया, भंडारा आणि चंद्रपूरच्या काही भागात तो पाऊस असणार आहे. विदर्भाच्या पूर्व टोकालाच हे वातावरण 12 तारखेला राहण्याची शक्यता आहे. 13 तारखेला याचं अस्तित्व संपण्याची शक्यता आहे. 14 तारखेला उत्तर भारतात WDची शक्यता वाढणार आहे. WDचं वातावरण पूर्व भारताकडे 15 तारखेला सरकेल. 15-16 तारखेनंतर याचा प्रभाव महाराष्ट्रातील संपेल. म्हणजे थोडक्यामध्ये उत्तर भारतात WDचं वातावरण आता हलक्या स्वरूपात सातत्याने राहील.
परंतु ते अतिउत्तरेकडे असेल. जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड या भागामध्ये असेल. जो पाऊस पंजाब, हरियाणा, दिल्लीपर्यंत पोहोचला होता, उत्तर प्रदेशपर्यंत पोहोचला होता, त्याचा प्रभाव मात्र आता अतिउत्तरेला राहील आणि महाराष्ट्रात अवकाळी पावसाची शक्यता केवळ 11 तारखेला आहे. या मॉडेलमध्ये आपण बघतो आहोत की 10 तारखेला वाऱ्यांची स्थिती थोडी बदलणार आहे आणि या बदलत्या वाऱ्याच्या स्थितीमुळे विदर्भ मराठवाड्यामध्ये थोडं ढगाळ वातावरण, काही ठिकाणी पाऊस अशी परिस्थिती निर्माण होणार आहे आणि केवळ पूर्व विदर्भामध्ये याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील इतर शेतकऱ्यांनी फार घाबरून जाण्याची गरज नाही. आणि हा अवकाळी पाऊस एकूणच आपण बघतो आहोत की जानेवारीच्या सुरुवातीला पहिल्या आठवड्यात थोडा पाऊस झाला, त्यानंतर फेब्रुवारीमध्ये अधूनमधून थोडं वातावरण तयार होतं आहे, परंतु यावर्षी एकूणच अवकाळी पावसाचा प्रभाव कमी आहे. साधारणपणे 14 तारखेपर्यंत थोडं ढगाळ वातावरण विदर्भामध्ये राहण्याची शक्यता आहे. मात्र 15 तारखेपासून हेही वातावरण कमजोर होण्याची शक्यता आहे. वातावरण हे साधारणतः बदलणारी गोष्ट आहे, त्यामुळे वातावरणात जे बदल होतील ते आपण सांगत असणार आहोत. विदर्भामध्ये देखील केवळ गोंदिया, भंडाऱ्याच्या काही भागामध्ये, गडचिरोलीच्या काही भागामध्ये आणि चंद्रपूरच्या काही भागामध्ये हे वातावरण राहणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये इतरत्र त्याचा फारसा प्रभाव जाणवणार नाही. विदर्भाच्या दिशेने वाऱ्यांची दिशा बंगालच्या उपसागराकडून थोडी बदलणार आहे. त्यानंतर एक ढगाळ वातावरण महाराष्ट्रात व्हायला सुरुवात होईल. मात्र आपण बघतो गोंदिया जिल्ह्यामध्ये आणि भंडारा जिल्ह्यामध्ये गारपिटीची शक्यता साधारण 11 तारखेला आहे. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये त्याचा प्रभाव वर्ध्याच्या पूर्वेला उमरखेड वगैरे भागामध्ये 11 तारखेला दुपारनंतर पडणार आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही भागामध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह अवकाळी पावसाची शक्यता 11 तारखेला दुपारनंतर आहे. हे वातावरण फार काळ नसलं तरी भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात त्याचा प्रभाव जाणण्याची शक्यता कायम आहे. सध्याच्या अंदाजानुसार आपण बघतो की गोंदिया जिल्ह्यामध्ये आणि भंडारा जिल्ह्याच्या उत्तरेकडील काही तालुक्यांमध्ये याचा प्रभाव राहण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे महाराष्ट्रात केवळ पूर्व विदर्भातील 2-4 जिल्ह्यांमध्येच याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. साधारण यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्ध्याचा पूर्वेकडील भाग या ठिकाणी थोडा प्रभाव पडण्याची शक्यता कायम राहणार आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये बहुतांशी तालुक्यांमध्ये याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे.
त्यामुळे गडचिरोली जिल्ह्यामध्येही पावसाळी वातावरण बराच काळ राहील असा अंदाज आहे. पण संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करता महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी हलकी ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते, परंतु पावसाचं वातावरण कुठेही नाही. त्यामुळे महाराष्ट्रात या पावसाची फार चिंता करण्याची आवश्यकता नाही. वातावरण बदलाचे हे परिणाम आहेत. थंडी आता संपत जाणार आहे. पहाटे थोडी थंडी जाणवली तरी थंडीचं प्रमाण बऱ्यापैकी कमी झालं आहे. उद्या थोड्या प्रमाणात थंडी महाराष्ट्रात जाणवण्याची शक्यता आहे आणि विदर्भातून त्याचा प्रभाव थोडा जास्त राहील. आपण बघतो तर थंडीचं प्रमाण थोडं 2-3 दिवस आपण सांगितलं होतं की 8, 9, 10 तारखेच्या दरम्यान थोडी थंडी राहील, मात्र पुढे पुढे थंडी कमी होत जाणार आहे. आपण बघतो पावसाचं वातावरण जसं तयार होईल तसं थंडीचं प्रमाण कमी होईल. नाशिक जिल्ह्याच्या आजूबाजूने थोडी थंडीचं प्रमाण जास्त का राहील. आपण बघतो की दुपारी 31 अंशापर्यंत तापमान जाणार आहे, म्हणजे जवळपास थंडी गायब होणार आहे. हीच बाब आपण 17 तारखेला दुपारी बघितली तर नांदेड, चंद्रपूर या ठिकाणी 32 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाणार आहे. त्यामुळे थंडी ही 15 तारखेनंतर फारशी जाणवणार नाही. पहाटे थोडी थंडी असेल परंतु फारसा प्रभाव तिचा राहणार नाही. थोडक्यामध्ये आता थंडीचा प्रभाव संपत चालला आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.